मित्रांनो, कामगारांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये मिळतात, परंतु बऱ्याच कामगारांना या योजनेबद्दल माहिती नाही. कोणकोणते आजार या योजनेत येतात हे पण माहिती नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लागणारे कागदपत्रे कोणते आहेत हे सुद्धा या कामगारांना माहिती नाही. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ही योजना काय आहे, कोणत्या आजारासाठी आहे, किती लाभ मिळणार आहे आणि हा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत, या सर्वांची माहिती मी डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. कल्याणकारी योजनामध्ये खाली आल्यानंतर आरोग्यविषयक योजना आहे, त्या ठिकाणी 2 नंबरचा टॅब आहे, गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये लाभार्थी कामगार त्याच्या किंवा तिच्या कुटुंबियांना हा लाभ मिळणार आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा अशा प्रकारे हा अर्ज ओपन होतो. जसं की तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आरोग्यविषयक योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज. खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता H02 लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये आरोग्य विमा लागू नसल्यासची योजना आहे आणि त्यासोबत लागणारी कागदपत्रे सक्षम वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेले गंभीर आजार असल्याबाबतचे प्रमाणपत्र आणि त्यासोबतच वैद्यकीय उपचार विषयक कागदपत्रे. या ठिकाणी दिलेली कागदपत्र अपूर्ण आहेत. व्हिडिओमध्ये मी महत्वाची कागदपत्रे संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणकोणत्या आजारासाठी ही योजना आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हृदयाशी संबंधित अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी जर झाली असेल तर आपण सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर ब्रेन ट्यूमर जर झाला असेल तरी सुद्धा आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेमध्ये कॅन्सर, सर्व प्रकारचे कॅन्सर याचा सुद्धा समावेश आहे आणि त्याचबरोबर किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे एखाद्या कामगाराची किडनी जर ट्रान्सप्लांट केली असेल तर त्याला सुद्धा या योजनेमध्ये लाभ मिळू शकतो. कामगारालाच नाही तर त्याच्या कामगाराच्या कुटुंबाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकतो. जास्तीत जास्त 1 लक्ष रुपये म्हणजे 1 लाख रुपयापर्यंत या योजनेचा आपल्याला लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्वात महत्त्वाची कागदपत्र म्हणजे सक्षम अधिकारी यांनी दिलेलं आजाराचं प्रमाणपत्र. जे काही आजार आपल्याला झाला असेल त्या आजाराचं प्रमाणपत्र आपल्याला सक्षम वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून घ्यायचं आहे. त्यासोबतच डिस्चार्ज कार्ड, त्यासोबतच आपण जेथे कुठे उपचार केलेले आहेत त्या ठिकाणची सर्व बिले यांचे एकत्रित PDF बनवून त्या ठिकाणी जे काही रक्कम होते ती रक्कम कामगार सुविधा केंद्रामधील कर्मचाऱ्यांना अर्ज भरताना सांगायची आहे आणि त्या ठिकाणी अर्ज भरताना ही रक्कम नमूद करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कागदपत्रे घेऊन कामगार सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे आणि हा अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी आपल्याला एक विनंती करणार आहे, आपल्या परिचयाच्या एखाद्या कामगाराला जर अशा प्रकारचा गंभीर आजार झाला असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, मी अशाच प्रकारचे बांधकाम कामगाराशी संबंधित अनेक महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या yojanakatta या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो, त्यामुळे yojanakatta या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्र, नातेवाईक किंवा परिचयातील जवळच्या लोकांना हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा गंभीर आजाराच्या उपचारार्थ या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया yojanakatta या यूट्यूब चॅनलवर.